बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी आहे उदय सामंत आणि Raj Thackeray यांच्या भेटीसंदर्भातील. उदय सामंत Raj Thackeray यांच्या भेटीला गेलेले आहेत. उदय सामंत शिवतीर्थवरती पोहोचलेत. मराठी भाषा दिनाच्या कार्यक्रमासंदर्भात भेट असल्याची माहिती आहे. मंत्री उदय सामंत हे Raj Thackeray यांच्या भेटीला गेलेले आहेत. ते आता शिवतीर्थवरती पोहोचलेले आहेत. मराठी भाषा दिनाच्या कार्यक्रमासंदर्भात भेट असल्याची माहिती कळतीये. मंत्री उदय सामंत हे Raj Thackeray यांच्या भेटीला गेलेले आहेत आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. चेतन किर्दत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चेतन, मंत्री उदय सामंत Raj Thackeray यांच्या भेटीला गेलेले आहेत, भेटी संदर्भातील तपशील.
तेजस, मंत्री आणि आपण पाहिलं तर शिवसेना नेते उदय सामंत हे सध्या Raj Thackeray यांची भेट घेण्यासाठी Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. सामंत ठाकरे भेटीत नेमकं कोणत्या मुद्द्यावर चर्चा होते हे पाहणं खरं तर महत्त्वाचं राहणार आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Raj Thackeray ऍक्टिव्ह झाल्याचं आपल्याला खरं तर पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे या बैठकीसाठी खरं तर मनसे नेते संदीप देशपांडे असतील आणि अमय खोपकर असतील हे देखील शिवतीर्थावर सध्या उपस्थित झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं जे कार्यक्रम आहेत शासनाचे, या कोणत्या कार्यक्रमाला Raj Thackeray यांना बोलावण्यात येतं का किंवा Raj Thackeray यांना इन्व्हिटेशन देण्यात येतं का उदय सामंत यांच्याकडून, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तेजस,
अगदी चेतन, मंत्री उदय सामंत यांच्यासोबत अजून कोणते नेते आहेत ज्यांनी Raj Thackeray यांच्या भेटीला ते गेलेले आहेत? आणि याआधी देखील मंत्री उदय सामंत यांची Raj Thackeray यांची भेट झालेली होती, त्यावरून देखील एक राजकीय चर्चा झाली. या भेटीवरून पुन्हा एकदा राजकीय चर्चा सुरू झालेली आहे. राजकीय संकेत काय पाहावेत या सगळ्या भेटीकडे?
तेजस, आपण पाहिलं तर अगदी काही काळामध्ये मुंबई महानगरपालिकेची निवडणूक असेल किंवा राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या येऊन ठेपलेल्या आहेत. आणि पाहायचं झालं तर शिवसेना जी आहे या शिवसेनेला मुंबईमध्ये स्थान मिळावं आणि मुंबईमधून अनेक नगरसेवक जे आहेत ते निवडून यावे अशा प्रयत्नात सध्या शिवसेना असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि कुठेतरी Raj Thackeray देखील सर्व या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ऍक्टिव्ह झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे या दोन्ही मोठ्या नेत्यांमध्ये बंद दाराआड काही चर्चा होते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून देखील किंवा मुंबईचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत यावर देखील Raj Thackeray जे आहेत त्यांनी भूषण गगराणी यांची देखील भेट घेतली होती महानगरपालिकेत. त्यानंतर याच मुद्द्यांवर देखील उदय सामंत यांच्याशी चर्चा करतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
अगदी धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.